मित्रांनो, चला live या. बकासूर नाही आला. सेमी चिठ्ठ्या काढलेल्या आहेत, सेमी चिठ्ठ्या काढल्यात. बकासूर नाही आला मित्रांनो.
टॉपचा सेमी आहे कुठला बघायला लागेल, सांगतो तुम्हाला मी. बघू शकता आपण. टॉपचा सेमी बघायला लागेल. टॉपचा सेमी कोणता आहे? नाही, ते म्हणले इकडे करा. अहो, त्यांनी सांगितलं. अहो, मला शपथ त्यांनी सांगितलं मग मी केलं. ओ दादा, ओ तुम्ही काय म्हणला त्यांना सांगा की. हा, मग सांगा की त्यांना. अहो, त्यांचं आहे ती, ते आहे, दादा आहे ती. लाय चालू आहे हो, लाय चालू आहे live. करू का परत? ओ, परत करू का? बिन का मला. ए दादा, परत करू का तिकडे? त्यांनी सांगितलं मला. त्यांनी पण बाकी नाही, आपलं काय माहिती. मला वाटलं त्यांच्यातली जायची ती, म्हणून मी आपलं फिरवलं. करू परत इकडे
तिथं डिल्ल करा.
इथं करू का?
करा डिल्ल.
हां.
हे कुठलं डिल्ल करा खाली.
हे
आतलं.
ओके, असं आहे होय.
वरचं ते आहे का नाही ते?
हां.
ते खाली फिरवा.
बस का?
आता करा अवघड.
नाही, फिरत आहे असं इकडं ना.
अवघड.
ओके. साई बरोबर, साई बरोबर कोण पाहिलं? बस. राजा, चिमण्या सगळे निघाले मित्रांनो.
राहिलेले बैलगाडी मालक चला द्या. साती सेमी खाली बरोबर निघाले. आणा गाड्या आणा.
पवन दादा कुठे आहे? होय, पवन दादा कापूस नाही ना.
आजच गटपास झाले 25 मध्ये, दोन्ही आजच आहेत. 5-10 मिनिटं फक्त टाइम आहे, 10 मिनिटं.
हॅलो हॅलो हॅलो. आजच्या या भव्य दिव्य अशा सोनेरी मैदानासाठी ज्यांनी या ठिकाणी हे मैदान घेण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली त्या या जागेचे मालक सन्माननीय विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश तात्या शिंदे, त्याचबरोबर विसापूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मुरलीधर बापू साळुंके आणि संदीप शिंदे या तिन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मैदानावरती आपला सन्मान स्वीकारण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. आजच्या भव्य दिव्य असं मैदान आयोजित करण्यासाठी ज्यांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली ते या जागेचे मालक विसापूर विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सन्माननीय सुरेश तात्या शिंदे, विसापूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच प्राध्यापक मुरलीधर बापू साळुंके, त्याचबरोबर संदीप काका शिंदे या तिन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आखाड्यावरती उपस्थित राहायचं आहे. आयोजन संयोजन कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आपला सन्मान केला जात आहे. आपण आपला सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी मैदानावरती उपस्थित राहायचं आहे.
तिकडे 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 कॅमेरा, तिकडे तिकडे तिकडे.
झालं झालं झालं.
येडगाव आहे काय?
मित्रांनो, सर्जा पण आलाय बघा. सर्जा सेमीसाठी निघाला आता. सर्जा आणि सोन्या 22-11. सर्जा, Gaurav Pawar Satarkar. इथं बाकासूर नाही तर मजा येत नाही म्हणते कमेंट. कमेंट सगळ्यात येते तिथे.
चला, राहिलेले बैलगाडी मालक चला.
कुठे? बिवबाट एक्सप्रेस वजीर वसेस चिमण्या. मला वाटतं वजीर कोणावर पळालाय? वजीर, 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 वजीर.
स्वराज गट पास झाला ना?
हा, नाही मार खाल्ला.
स्वराज गट पास झाला ना? मार खाल्लं होय? कोण?
गोळी ड्रायव्हरनं मारली गाडी.
होय, म्हणजे फाजीलराव.
गोळी ड्रायव्हर फाजीलराव हा.
होय, हां हां,
थोडक्यात झालं.
ओके.
चला झेंडा पंच सेमी फायनल एक लावून घ्यायचं आहे. सेमी फायनल एक ची बैल गाडी मालक गाड्या वळून घ्या.
बाबा बाब्या आला. बाब्या बाब्या आणि खांडतचा बाळ आहे.
राहील गाडी.
राहील राहील. स्वराजचा गट किती होतो?
हा,
स्वराजचा गट
या
लय लेट होता, म्हणजे लेट होता.
नाही 10च्या 10च्या किती वेळ आहे? मार म्हणतीस.
आपण घ्या.
बकासूर नाही आला.
करा गाड्या उभ्या करा. चला, एकची बैलगाडी मालक गाड्या वळवा.
लावता ना.
सेमी फायनल एक मध्ये एकला कावला कृष्ण वैष्णवी पाटोळे गुरसाळे. दोन वरती समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा मुंबई यांचा हिंद केसरी साई. दोन वरती सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव. तीन वरती उमाजी पाटोळे भेंडवडे. चार वरती, तीन वरती विजय मेडिकल पुसेगाव, चार वरती उमाजी पाटोळे भेंडवडे आणि पाच वरती भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाजारे वाघोली कळंबे, नवाब पटेल, नवाब पठाण, शाकीर पठाण, बारजी शार्दूल ग्रुप तळेगाव. हा सेमी या मैदानातला एक लावून घ्यायचा आहे. वावा सेमी एक वावा.
रायना आणि राजा, रायना आणि राजा, मला वाटतं दुसरा सेमी.
सुंदर असं मैदान, सोनेरी मैदान, सोन्याचं मैदान. सरकार ग्रुप विसापूर, रिंगी चिंगी ग्रुप विसापूर आणि गोल्डन मॅन ग्रुप विसापूर आयोजित भव्य आणि दिव्य असं सोनेरी मैदान, सोन्याचं मैदान आणि या मैदानाचा सेमीफायनल एक सुटण्यासाठी सज्ज. प्रत्येक सेमीमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. कोण होणार पहिला गुलालाचा मानकरी, लढत पाहायला मिळणार. वा, सेमीफायनल एक लावून घ्यायचं आहे.
ट्रेडिंग म्हणजे काय?
सोमा सेमी फायनल एक लावून घ्यायचं. चला, पलीकडचे 7 नंबर तासावर येणारे जाणारे आणि 1 नंबर तासावर येणारे जाणारे या सुरक्षित जागेचा वापर करा. सुरक्षित जागेवरती उभं राहा. एक सुटतो या मैदानातला सुंदर आणि शिस्तबद्ध.